करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. रणजीत कासले पोलिसांना शरण येतोय. कासले बीडमधल्या निलंबित पोलीस अधिकारी आहे. आज रात्री पुण्यामध्ये तो शरण येणार असल्याचा दावा त्याने स्वतःच व्हिडिओच्या माध्यमातून केला होता. बीड पोलिसांच्या ताब्यात देण्याची मागणी देखील त्याने केलेली आहे. पुणे पोलीस आता रणजीत कासले पुण्यात उतरल्यानंतर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणजे एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट वाचल्या, काही लोकांशी बोललो मी, पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील, काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी संवाद साधला. तेव्हा मला असं जाणवलं की असा पळून उपयोग होणार नाही. कुठल्याही संकटाला आजपर्यंत मी सामना केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. येतोय मित्रांनो पुण्यात, तर ते जी मी मजेशीर रील बनवली होती तर ती सत्यात उतरते. पंढरी शेठ फडके दिवंगत यांची, जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, पुणे पोलिसांनाही, की मला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देऊन बीड पोलिसांच्या ताब्यात द्यावं मला. ही माझी विनंती आहे पुणे पोलिसांना आणि महाराष्ट्र सरकारला, गृहमंत्र्यांना, सगळ्यांना.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, रणजीत कासलेनं स्वतः एक व्हिडिओ तयार केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यानं या प्रकरणातली संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. पुण्यामध्ये तो आता उतरेल असं म्हटलं जात आहे. पुणे पोलिसांनी या सगळ्या संदर्भात काय तयारी केली आहे का आणि रणजीत कासलेला पुणे पोलीस ताब्यात घेतील अशा पद्धतीनं त्या ठिकाणची काही माहिती मिळते का?
आपण खरं तर आता पुणे विमानतळावरती पोहोचलेलो आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये रणजीत कासले देखील पुणे विमानतळावरती पोहोचत आहेत. साधारणतः 2 तासापूर्वी ते दिल्लीहून निघाल्याची माहिती मिळते आणि ते थेट पुण्यामध्ये पोहोचत आहेत आणि पुण्यामध्ये आल्यानंतर रणजीत कासले काय करणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण का जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो बीडला झालेला आहे आणि त्यामुळे पुणे पोलिसला स्वतःहून ताब्यात घेणार नाहीत, परंतु एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी मला संरक्षण द्यावं अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं होतं. त्यामुळे आता रणजीत कासले पुणे विमानतळावरती आल्यानंतर ते पुणे पोलिसांकडे जाऊन सरेंडर होणार की ते वेगळी भूमिका घेणार की इथून थेट ते बीडला जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि याची स्पष्टता जी आहे ती स्वतः रणजीत कासलेच देतील. त्यामुळे आता रणजीत कासले आल्यानंतर काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की मागील काही दिवसांपासून सातत्याने निलंबन झाल्यापासून निलंबित PSI Ranjit Kasle वेगवेगळे आरोप करतायत. अगदी वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरबद्दल देखील ते बोलले, इतर घटना देखील रणजीत कासलेंनी सांगितलं. बीडची एकंदर गुंडागिर्दी जी आहे ती रणजीत कासलेंनी बोलून दाखवली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती जी आहे ते अशा प्रकारची कारवाई होईल अशी शक्यता वाटत होती. त्यामुळे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर रणजीत कासले जे आहेत ते आता मी शरण येतोय अशा प्रकारचा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलेला आपल्याला काही दिवसांपूर्वी पाहायला मिळतोय. आणि यामध्ये ते सांगतायत की या सगळ्या सिस्टीमच्या विरोधामध्ये जाऊन लढणं जे आहे ते सोपं नाही आहे, त्यामुळे मी आता स्वतः सरेंडर होतोय, मी स्वतः शरण येतोय अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं. परंतु कालच ते पुण्याहून दिल्लीला गेल्याची देखील माहिती समजते आणि पुन्हा आज दिल्लीहून पुण्यामध्ये येत आहेत आणि पुण्यामध्ये येताना त्यांनी काल देखील सांगितलं की मी माध्यमांशी संवाद साधणार आहे, मला बोलायचं आहे अशा प्रकारचं मत जे आहे ते रणजीत कासलेंनी व्यक्त केलेलं होतं.
जी
त्यामुळे रणजीत कासले आता पुण्यामध्ये आल्यानंतर काय भूमिका घेणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अगदी काही वेळामध्ये रणजीत कासले पुणे विमानतळावरती पोहोचत आहेत.
जी
आपण पुणे विमानतळावरती पोहोचलोय, त्यांना माध्यमांशी बोलायचं आहे, त्यांना आणखीन काही खुलासे करायचे आहेत, आणखीन काही दावे जे आहेत ते रणजीत कासलेंकडून केले जाऊ शकतात.
जी
परंतु या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे हे यंत्रणेचं काम आहे हे शोधणं.
रोहन, आपण बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेला रणजीत कासले यांनी संवाद साधला आणि रणजीत कासले यांनी स्वतः म्हटलं, त्यानंतर पोलीस यंत्रणेशी आपण संपर्क केलाय का आणि पोलीस याच्यावरती काही माहिती देतात का, काही बोलतायत का?
खरं तर आपण लगेच पोलिसांशी संपर्क साधला, परंतु एका व्हिडिओच्या माध्यमातून रणजीत कासले यांनी पुणे पोलिसांना संरक्षण मागितलेलं आहे. जर का रणजीत कासलेंनी काही लेखी निवेदन दिलं असतं आणि त्यांना नेमकं संरक्षण कशासाठी हवं आहे हे जर का किमान मेलच्या द्वारे जरी सांगितलं असतं ऑफिशियल CP पुण्याच्या मेल IDला, तरी देखील अशा प्रकारची तरतूद करता येऊ शकते, अशा प्रकारचं संरक्षण जे आहे ते दिलं जाऊ शकतं.
जी जी जी
परंतु एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती टाकलेला आहे आणि मला पुणे पोलिसांकडून संरक्षण दिलं जावं इतकंच त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु संरक्षण का दिलं जावं, त्याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत याबाबतचा कुठलाही स्पष्ट उल्लेख त्यांनी केलेला नाही.
जी
त्यामुळे पुणे पोलीस त्यांना संरक्षण देणार नाहीत.
जी जी
जर का रणजीत कासले यांना भीती वाटत असेल तर त्यांनी पुणे पोलिसांकडे जाऊन सरेंडर करावं असं देखील मत व्यक्त केलं जात आहे.
जी
आपण जर पाहिलं तर काही क्षणामध्ये कदाचित रणजीत कासले या ठिकाणी येऊ शकतात. हालचाली सुरू झालेल्या आहेत. दिल्लीवरून निघालेलं फ्लाईट पुण्यामध्ये कदाचित पोहोचलेलं आहे आणि अगदी काही मिनिटांमध्ये रणजीत कासले या ठिकाणी येऊन.
नक्कीच आपण या संदर्भात वेळोवेळी या संदर्भातली जी अपडेट आहे ती तुझ्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.